मराठी माणसाच्या दृष्टीने दुर्दैवाची गोष्ट आहे की ते 5 जुलै का जूनमध्ये एकत्र आले होते.
जुलैला, हो, एकत्रित आले वरळीतल्या डोममध्ये. हां, ते MCI.
त्यानंतर अख्खा जुलै, अख्खा ऑगस्ट, अख्खा सप्टेंबर, अख्खा ऑक्टोबर आणि अख्खा नोव्हेंबर, डिसेंबर हा त्यांनी पूर्ण वाया घालवला. या काळात त्या दोघा भावांनी एकत्र स्वतंत्र ज्या पद्धतीने करायचं असेल त्या पद्धतीने त्यांनी अख्खा महाराष्ट्र पिंजून कार्यकर्त्यांना उमेद द्यायला पाहिजे, कार्यकर्त्यांना बळ द्यायला पाहिजे होता.
बर.
शेवटी आपण एकत्र येणारच होते, त्यांना त्याच दिवशी माहिती होतं. मग त्यांनी एवढा लेट का केला? ते मिस the बस असं माझ्या स्वतःचं मत आहे. आणि मुख्य म्हणजे ते मराठी अस्मिता, मराठी बाणा, मराठीवर होणारा परप्रांतीयांचा, गुजरात्यांचा, परप्रांतीय शब्द चुकीचा आहे माझ्या दृष्टीने, कारण आपण रोज भारत आमचा देश आहे आणि आपण सारे बांधव आहोत असे प्रतिज्ञा करतो.
हो हो. बरोबर.
त्यामुळे अन्य राज्यातून येणाऱ्या अन्य भाषिकांच्या विरोधात मराठी माणसाला उभं करू पाहत आहेत, हे चित्र अतिशय चुकीचं आहे. मुळात मराठी माणूस 100% त्यांच्याबरोबर आहे का या निवडणुकीत, हा खरा प्रश्न आहे.
बरोबर.
कारण मराठी माणसांचा एक मोठा समूह भाजपला मतदान करतो हे गेल्या 4 निवडणुकातून स्पष्ट झालं आहे. नाही तर मुंबईतनं
भाजपची जी टॅगलाईन आहे ती सुद्धा त्यांनी तशा पद्धतीने डिझाईन केली आहे, तुमची आमची भाजप सर्वांची.